नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अख्खी हिरवी मिरची तळलेली. मिरची तळताना एखाद वेळेस आपण शेंगदाण्याचा कूट भरतो किंवा बटाटा भरतो. इथे मी नेहमीचीच एक भाजी भरलेली, तरीसुद्धा मिरची फुटणार नाही आणि खायलासुद्धा फार मस्त लागेल. तर ती कुठली भाजी आहे चला पाहूया आणि सुरुवात करू. मिरची तळण्यासाठी इथे मी सर्व मिरची धुवून घेतली, पाणी निथळून घेतली. मिरची घेताना अशी लांब न घेता थोडीशी जाडसर पाहून घ्यायची. मला मिळाली नाही, तुम्हाला जर मिळाली असेल तर तुम्ही मात्र नक्की घ्या. आता ही धुतलेली मिरची कॉटनच्या कपड्याने आपण पुसून घेऊयात. सर्व मिरची अशी पुसून घेऊयात. तरी यात थोडासा ओलावा आहे, आपण ही थोडीशी बाजूला ठेवूयात, पंख्याखाली ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे मिरचीसाठीचं बेसन ओलवून घेऊयात. तर इथे मी एक वाटी एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. तर पीठ आपण सुरुवातीला असं थोडंसं घ्यायचं. तर एका भांड्यात मी इथे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त बेसन घालते आणि थोडंसं शिल्लक ठेवलं. आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर घालूया एक पाव चमचा एवढी हळद आणि सोबतच पाव चमचा ओवा असा हातावर क्रश करून घेतलेला किंवा पाव चमचापेक्षा थोडासा कमीच ओवा घ्यायचा. त्यानंतर आता एक ते दोन चिमूट एवढी लाल मिरची पावडर फक्त थोडीशा रंगासाठी आणि हे सर्व मिक्स करून घेतलं. आता यात थोडंसं पाणी घालायचं. मिरची जर फारच तिखट असेल तर नाही मिरची पूड घातली तरीही चालेल. ही गावरान मिरची आहे, अजिबात तिखट नाही, उलट स्वादच आहे. जाड मिरची घेत असाल तर थोडी तिखट असेल तर वरून मिरची पावडर नाही घातली तरीही चालेल. आता हे बेसन आपण थोडं थोडं पाणी करून असे या पद्धतीने भिजवून घेतलं. आता मिरची कट करून घेऊयात. मिरची चिरताना अशी मधून असा एक चिरा द्यायचा त्याला, हे पहा. आणि अशी ही मिरची चिरून घ्यायची, म्हणजे आपण यात मसाला भरू शकतो. तर इथे बी सुद्धा शिल्लकच आहे, पण ही मिरची तिखट नाही म्हणून मी बी तसेच ठेवलं. मिरची जर जास्त तिखट असेल तर तुम्ही यातील बी सर्व काढून घेऊ शकता. तर याच पद्धतीने हे पहा, सर्व मिरची अशी चिरून घेऊयात. मिरची अशी मी सुरुवात देठापासून तर शेवटपर्यंत पूर्ण चिरा देऊन घेतल्यात. आता सर्व मिरची चिरून झाली आहे. आता मिरचीसाठीचे आपण जे सारण आहे ते बनवूयात. मिरचीमध्ये एखाद वेळेस दाण्याचा कूट किंवा बटाटा भरला जातो. तर इथे मी जी नेहमीची भाजी म्हटली होती ती म्हणजे आहे पत्ताकोबी. तर इथे पत्ताकोबी असा मी किसून घेतला आणि यात घालूया आता दोन ते तीन पाकळ्या ठेचलेला लसूण आणि एक पाव चमचा एवढे जिरे. जिरे लसूण असं ठेचून घेतलं. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, सोबतच पाव चमचा एवढं लाल तिखट, त्याचबरोबर अगदी थोडंसं मीठ, मीठ फार कमी वापरायचं इथे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि आता हे सर्व सारण असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही हवं तर यामध्ये उकळलेला बटाटाही असं चुरून घालू शकता मॅश करून. आता कोबी मी सर्व अशी मिक्स करून घेतली मसाल्यांमध्ये आणि हे सारण आपलं मिरचीचं तयार झालं. आता मिरची जी आपण चिरून घेतली होती त्यात असं अगदी थोडं थोडंसं आतपर्यंत मीठ लावून घ्यायचं, म्हणजे मिरची जास्त आणि किंवा फिक्कट लागत नाही म्हणून कोबीमध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. नाही घातलं तरीही चालेल, फक्त थोडंसं मीठ वापरायचं आहे. तर आता कोबीचं जे हे सारण आहे ते मिरचीमध्ये आपण असं हे कच्चंच भरायचं आहे. तर हे पहा, अगदी प्रेस करून करून जेवढं बसेल तेवढं सारण हे प्रेस करून असं दाबून भरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी इथे मिरचीत सर्व सारण असं प्रेस करून भरलं. आता दुसरीही मिरची दाखवते. तर याच पद्धतीने अशी सर्व मिरची भरून घ्यायची. अशी छोटी मिरची असेल तर नक्की घ्या. हे पहा, तर माझ्याकडे अशी एक मोठी मिरची शिल्लक होती ही जाड, तर मी ती सुद्धा इथे घेतली आहे. मिरचीमध्ये आपण गच्च भरून असं सारण भरलं आहे तरीसुद्धा मिरची फुटून मिरचीतलं सारण बाहेर येणार नाही. आता कढाईमध्ये तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं आणि ही भरलेली मिरची जो आपण बेसनाचा गोळ केला होता त्यात डुबवून मस्त अशी मिरची आपण बेसनाच्या गोळमध्ये कोट करून घ्यायची. हे पहा, अशी डुबवून घ्यायची मिरची चांगली आणि मग नंतर कढाईत अलगद हाताने सोडायची. तेल गरम झालं की अशी एक एक करून मिरची सोडून घेऊयात. तर दुसरीही मिरची या पद्धतीने मी बेसनात डुबवून तेलात सोडून घेतली. जेवढ्या मिरच्या बसतील तेवढ्या मिरच्या अशा सोडून घ्यायच्या. तर इथे मी चार मिरच्या सोडल्यात. आता हे पलटवून घेऊयात. तर हे पहा, ज्या बाजूने चांगली तळली गेली नाही तर त्या बाजूने अशी उलट करून पुन्हा मिरची अशी सर्व तळून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता आता ज्या मिरच्या आपण सुरुवातीला टाकल्या होत्या त्या काढून घेऊयात. तर किती मस्त अशी मिरची आपली तळली गेली आहेत. अजिबात मिरचीतलं सारण बाहेर आलं नाही आणि मिरची देखील एकही फुटली नाही. तर आता सर्व मिरच्या तळून झाल्यानंतर इथे थोडासा बेसन पिठाचा गोळ शिल्लक आहे म्हणून मी काय केलं की एक बटाट्याचे असे काप करून घेतले आणि यात डुबवून बटाट्याचे कापसुद्धा या तेलात सोडून घेऊयात. तर मस्त अशी टम्म फुगलेली बटाटा भजी तयार झाली आणि आपली अख्ख्या मिरचीची भजीसुद्धा मस्त तयार आहे. तुम्ही पाहू शकता आपली मिरची कुठेही फुटली नाही. एवढ्या लांब मिरच्या होत्या तरीसुद्धा सारण बाहेर आलं नाही. तर हे पहा, मिरची आपण कुठून चिरा दिल्या होत्या आणि सारण भरलं होतं ते सुद्धा कळत नाही.
आणि मस्त अशी ही अख्खी मिरची आपली सारण भरलेली तयार आहे. तर मोठी लांब मिरचीसुद्धा हे पहा कुठेही फुटली नाही किंवा जिथे आपण सारण भरलं होतं तो भागसुद्धा आपला असा एकदम बंद झाला आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेल्या घोळमध्ये मी बटाटा भजी बनवली होती, तीही मस्त टम्म फुगली आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. तर हे पहा, बटाटा भजीसुद्धा या घोळमध्ये खूप छान तयार झाली आणि आतमध्ये बटाटाही मस्त मऊसूद शिजला आहे. अख्खी मिरचीमध्ये सुद्धा आपण कोबीचं सारण कच्चंच भरलं होतं, तरीसुद्धा मिरचीमध्ये तुम्हाला सारण अजिबात कच्चं वाटणार नाही. तुम्हाला एक मिरची चिरून दाखवते. तर हे पहा, कोबी मस्त असा मऊ शिजला आहे. अजिबात असं वाटत नाही की आपण कोबीचं सारण भरलं आहे आणि कोबीसुद्धा दिसत नाही, असं टचटच लागत नाही. तर कोबीसुद्धा आतमध्ये मस्त असा फ्राय होऊन जातो आणि खायलासुद्धा ही मिरचीची भजी फार छान लागते. चपातीसोबत, आमटी भातासोबतही आपण ही मिरची भजी खाऊ शकतो. तर आतमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता, यात आपण कोबीचं गच्च भरून दाबून असं सारण भरलं होतं तरीसुद्धा मिरची फुटली नाही किंवा सारण बाहेर आलं नाही. या उलट आपण चाकूनेच मिरची चिरून घेतली. फक्त एक लक्षात ठेवा की कोबी किसून झाल्यानंतर याला थोडंसं पिळून घ्या, म्हणजे यातील पाणी निघून जातं आणि गच्च तेवढं आपण कोबीचं सारण मिरचीत भरू शकतो. वेगळी रेसिपी होती, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.